गेल्या काही दशकापासून आदिवासीमध्ये घुसखोरी झाली. सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतरा साली निर्णय दिला का आदिवासीची विशेष पद भरती करण्यात यावी. त्या भरतीचं भरती अजूनपर्यंत केली नाही. आदिवासींची अजूनपर्यंत जागा खाली शिल्लक आहे. अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय हे, हे राज्य शासन मान्य करत नाही. परंतु मराठा समाजाने एक आंदोलन केलं. त्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये एक हैदराबाद गॅजेट आलं. त्या गॅजेट यानं लागू केलं. जे या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये काही निजामशाहीचं राज्य नाही, या देशा देशामध्ये आदिलशाही नाही, तरी सुद्धा या देशामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि काही त्यांच्या सहकाऱ्यांनी इथं हैदराबाद गॅजेट लागू करून त्या मराठ्यांना ओबीसी केलं. परंतु आदिवासीचं काय? आदिवासीचं आरक्षण साठ टक्क्यामध्ये ऑलरेडी पाच टक्के घुसखोरी इथल्या बोगस व्यवस्थेने केली. त्यांच्या विरोधात आजपर्यंत या शासनाने निर्णय घेतला नाही. उलट त्यांना अकरा अकरा दिवस अकरा अकरा दिवस माणुसकीच्या नात्यानं त्यांना आश्वासन दिलं जाते आणि पत्र जी आर काढल्या जाते. आदिवासींचा कित्येक मजूर अजूनपर्यंत रोडवर काम करून राहिला. आदिवासी रस्त्यावर काम करते. आमच्या मुली भगिनी बारा बारा वर्षाच्या तुम्ही पाहू शकता मोल मजुरीचं काम करते, तरी सुद्धा या शासनाला जाग येत नाही. आणि काही लोक हैदराबाद हैदराबाद गॅजेटचं आम्हाला अनुकरण दाखवून आम्ही सुद्धा या एस टी मध्ये आहे, आम्हाला सुद्धा दर्जा देण्यात यावा, आम्हाला सुद्धा आरक्षण देण्यात यावं अशी मागणी करून शासनाला भेटी धरत आहे. त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे.